जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. ही update bank of Maharashtra C S P आणि खातेदार यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण व्हिडिओ चालू करण्याच्या आधी या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, आत्ताच मला आज तर मित्रांनो आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इथं टाइम स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो, आठ वाजून चोवीस मिनिटाला हा मेसेज आलेला आहे मला. तर आज सर्वप्रथम आपण पहिल्यांदा मेसेज वाचून घेऊया. Dear sir, madam, as per N N P C I guidelines, your A E P S debit transaction has been blocked as it is not used for last one year. To enable again, please visit your home branch or B C point. You can also enable through Maha mobile internet banking, WhatsApp banking. तर मित्रांनो, या मेसेजमध्ये असं दिलेलं आहे की जर आपण एक वर्ष जर ए पी एस म्हणजेच एक वर्ष जर आपण फिंगरप्रिंटने कॅश जर काढलेली नसेल तर त्या कस्टमरचे E P S transaction automatically block होत आहे. तर ते चालू करण्यासाठी आपल्याला bank of maharashtra किंवा बँक बी सी पॉईंट इथे जाऊन ते इनेबल करावे लागणार आहे. तर मित्रांनो, सी एस पी पॉईंटला इनेबल करण्यासाठी इथे आपल्याला E P S enable disable हे ऑप्शन दिलेले आहे. आणि सर्वप्रथम आणि आपण जरी ट्रान्झॅक्शन करीत असाल तर आपल्याला अठ्ठ्याहत्तरचा कोड येतो मित्रांनो, आणि रिमार्कमध्ये येते debit debit transaction has be debit transaction disable. तर मित्रांनो, आपल्याला ट्रान्झॅक्शन कोडमध्ये अठ्ठ्याहत्तरचा कोड येतो आणि खाली रिमार्कमध्ये डेबिट ट्रान्झॅक्शन डिसेबल असं सुद्धा पॉपअप येतो मित्रांनो. तर ते ट्रान्झॅक्शनला आपण इथे आधार इनेबल सर्व्हिस या ऑप्शनवर जाऊन ते आपण डिसेबलचे असेल तर ते इनेबल करून घेऊ शकतो आणि त्या कस्टमरचे इनेबल करून ट्रान्झॅक्शन करू शकतो. तर मित्रांनो, हीच अपडेट होती या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असंच नवनवीन अपडेट त्यांच्यापर्यंत मिळून जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.